नमस्कार मंडळी, एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. ही आहे माझी भाची. आम्ही चाललोय देवाला. लग्न झाल्यानंतर माहेरवासिनीला दरवर्षी माहेरच्या देवाला नारळ द्यावेच लागतात. हे आहे इंजाई देवीचं मंदिर. हे बाहेर पाषाण आहे, इथे हळदी कुंकू लावत आहे मी. आणि दसऱ्याला मोठी यात्रा, बारा वाडीची यात्रा भरती इथे. या बघू शकता तीन मूर्ती आहेत इंजाई देवीच्या. इथे मी हळदी कुंकू, तांदूळ आणि साखर ठेवून घेतले. हे आमच्या आहो, त्यांनी सुद्धा देवीची पूजा करून घेतली. साखर तांदूळ सुद्धा ठेवून घेतले त्यांनी. हळदी कुंकू वगैरे लावून झालं आणि इथे बाहेर गुरव नारळ फोडतात. गुरवानीच हे नारळ फोडायचे असतात देवाचे. आमच्या गावामध्ये दोन मंदिर आहेत, एक इंजाबाई आणि एक मळाबाई. आता इथे मी पूजन करते ते मळाबाईच्या मंदिरामध्ये आले. ह्या दोघी बहिणी बहिणी आहेत. ही मोठी मळाबाई, इंजाई छोटी आहे. इथे पण इथे काही नारळ द्यायला लागत नाही, फक्त दही भात आणि हळदी कुंकूच. हे आहेत मळाबाईच्या मूर्ती आहेत. हे मंदिर आहे ते रामेश्वर रामेश्वरचं मंदिर आहे. शंकराची पिंड आहे. इथं सुद्धा हळदी कुंकू, बेलाच पान आणि फुल वाहिलं इथे. इथे सुद्धा नारळ द्यायचे. ह्या काचेच्या बॉक्समध्ये ज्या मूर्त्या दिसतात ते विठ्ठल रुक्माईच्या म मूर्ती आहेत. खूप छान वाटतं आणि खूप प्रसन्न वाटतं. आणि इकडे ज्ञानेश्वरच्या मूर्ती आहेत. मी भाकरी बनवते. आमचा गोबर गॅस हा संपलेला आहे, त्यामुळे सिलेंडरवरती भाकरी भाजायचे चाललेत आणि मी इकडे भाकरी थापून घेते.
आम्ही कैरी खातोय, कैरी दाखव ग कैरी आपली झाडाची. मोठा पाऊस आलेला तेव्हा कैरी पडली, मग तेच आम्ही खातोय.
तुम्ही घेतलेले गाडीत नाही.
मग ते मी घेतले नाही गाडीत कुठे.
भाकरी भाजली.
पण पिशवी तर मी आणली रे, मला आठवतंय ना.
असं कापायचं एकदम बारीक बारीक.
आठवा कुठे ठेवलेलं?
पंकज.
एकच काम मामीला म्हणा, कोण नाही खाणार जास्ती.
हे
जा.
शिवाय तो आपला आहे. शिवाय शिवाय आपला आहे, शिवाय आपला आहे, आपला आपला शिवाय शिवाय आपला आहे, आपला जोडदार आहे, आपला जोडदार आहे.
एक उद्याला ठेवा. दोन तुझ्याकडे फेकलं आणि मला एक ठेवलाय. पिकलाय कुठला हिरवं दादा आहे, वाऱ्यानं पडलं नाही, पण लाल दिसते ती बाय.
पाड नाही अजून लागल.
हे बघ, मावशीला देऊन ये जा, त्या आईला देऊन ये जा. लाल दिसतोय बाय. आंबाट आहे असेल हा, जो गोमाट आंबा असतो पिकल्यावर तो कच्चा आंबाट लागतो कधी पण. मावशीला विचार, आंबाट आहे का नाही? जा जा मग तू. आंबट आहे.